सन्माननीय कुस्ती करा पैलवान आणि फटाकडा पुन्हा वाजवायचा कुस्ती झाल्यानंतर. कर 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 कुस्ती फिरायला लागली. माथाडी केसरी किताब व मानाची चांदीची गदा यावरती कुस्ती लागलेली आहे. जबरदस्त टांग लावण्याचा प्रयत्न अक्षय मोहितेचा होता, पण शंभूराज गाढवे पुण्याला सराव करतोय, त्याच तोलामोलाचा शंभूराज गाढवे आहे. हा आता मी सातारा जिल्ह्याचा इतिहास सांगत होतो. सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीच्या पाच गदा. पहिली गदा बापूदादा लोखंडे महाराष्ट्र केसरी ठवळ यांच्या रूपानं, दुसरी गदा शिवाजीदादा पाचुपते यांच्या रूपानं, तिसरी गदा महाराष्ट्र केसरी कैलासवासी संजय पाटील दादा यांच्या रूपानं, चौथी गदा महाराष्ट्र केसरी गोरक्ष गोरख सरक दादा यांच्या रूपानं आणि पाचवी गदा धनाजी फडतरे नागाचे कुमटे. आणि जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती करून अक्षय मोहिते डंकी डावावरती विजय झाला. टाळी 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 खालून डंकी डावावरती अक्षय मोहिते विजय झाला.
पत्रकारांनी नोंद नोंद घ्यायची आहे. पत्रकार मित्र, डंकी डावावर.